श्रीकांत शिंदेनी झटक्यात न्याय केला, गुंड दाभेकराच्या हजेरीची अनिकेतला शिक्षा. ठाण्यातील गोळीबाराच्या घटनेने आधीच तणावात असलेल्या खासदार श्रीकांत शिंदेंचे त्यांच्याच पक्षातील, विशेष करून युवा सेनेच्या अनिकेत जावळकरांनी टेन्शन वाढवलं. डॉक्टर श्रीकांत यांच्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी कुख्यात गुंड हेमंत दाभेकरला नेऊन ताकद दाखवण्याच्या नादात अनिकेतला पदच गमवावं लागलंय. डॉक्टर श्रीकांत यांच्या समवेत अनिकेत आणि गुंड दाभेकरचा फोटो व्हायरल होताच सोशल मीडियात धुमाकूळ माजला आणि दाभेकरच्या हजेरीवरून अनिकेतला शिक्षा ठोठावण्याचा पवित्रा युवा सेनेच्या नेतृत्वाने घेतला. या फोटोवरून राजकारण तापण्याची शक्यता गृहीत धरून डॉक्टर श्रीकांत यांनी एका झटक्यातच अनिकेतला युवा सेनेच्या पदावरून हटवण्याचा निर्णय घेतला. अनिकेत जावळकर यांना युवा सेनेतील पश्चिम महाराष्ट्राच्या निरीक्षक पदावर पाणी सोडावं लागलं. राजकारणात बारकावे जाणून असलेल्या डॉक्टर श्रीकांत यांनी कार्यकर्त्यांचं लाड खपवून न घेण्याचा मेसेज युवा सेनेत धाडला. गंमत म्हणजे हा फोटो मीडियाचे प्रतिनिधी आणि सोशल मीडियामध्ये पसरवून डॉक्टर श्रीकांत यांच्या नेतृत्वातील युवा सेनेतील काही मंडळींनी अनिकेतला हिसका दाखवल्याची चर्चा. दुसरीकडे भाजपच्या ठाण्यातील कार्यकर्त्यांनी या फोटोवर फोकस केल्याचं दिसतंय. या साऱ्या राजकारणाला त्याच भाषेत उत्तर देत श्रीकांत यांनी अनिकेत जावळकर यांना धडा शिकवला असला तरी अनिकेतच्या आडून एक प्रकारे डॉक्टर श्रीकांत यांच्या युवा सेनेला बदनाम करण्यात त्यांचेच पदाधिकारी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे युवा सेनेत असा गेम कोणी केला, ती व्यक्ती कोण याची उत्सुकता लागली. हेमंत दाभेकर हा कुख्यात गुंड शरद मोहोळ याचा साथीदार आहे. गुंड किशोर मारणे खून प्रकरणी शरद मोहोळ सोबत हेमंत दाभेकर याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. हेमंत दाभेकर हा जामिनावर बाहेर असून शरद मोहोळ याचा अत्यंत जवळचा मानला जात होता. यातच त्याने वर्षा येथे खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली. त्यामुळे पुन्हा एकदा राजकारण आणि गुंडगिरी हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत का, असं चर्चांना उधाण आलंय.